ऑपरेशन सिंदूरचं यश आणि दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका विविध देशांना सांगण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळांची घोषणा. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या क्षेपणास्त्रांनी नूर खान हवाई तळासह इतर अनेक ठिकाणं उद्ध्वस्त केल्याचं खुद्द पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी केलं कबूल. पाकिस्तानला मदत करणाऱ्या देशांशी आर्थिक व्यवहार न करण्याचा विचार करत भारतानं अर्थकारणाला राष्ट्रवादाची जोड द्यावी, उपराष्ट्रपती. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या हरियाणातल्या 4 जणांना तपास संस्थांनी केली अटक. संवेदनशील आणि गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवत असल्याचं झालं उघड. पुण्यात ISISसाठी स्लीपर सेल म्हणून स्फोटकांचं काम करणाऱ्या 2 आरोपींना NIAनं केली अटक, 10 दिवसांची पोलीस कोठडी. इस्रो आपल्या 101व्या अंतराळ मोहिमेसाठी सज्ज. उद्या पहाटे अंतराळात सोडला जाणार EOS-09 उपग्रह. भालाफेकपटू नीरज चोप्रानं रचला इतिहास. दोहा डायमंड लीगमध्ये 90 मीटरचा टप्पा केला पार. स्पर्धेत पटकावलं दुसरं स्थान. आणि एक आठवड्याच्या विरामानंतर आजपासून IPL पुन्हा सुरू. बंगळुरू इथे संध्याकाळी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स असा सामना. नमस्कार.